आराम. संगीतामध्ये एक शक्ती असते, सामर्थ्य असतं, ऊर्जा असते आणि म्हणून आमच्या स्वीप पथकातील आमचे सहकारी, आमचे सदस्य बन सर यांना विनंती करतो की सुंदर रचना सादर करावी आणि शंभर टक्के मतदान करण्याचं आवाहन करावं. टाळ्या.
बिनकामाची ये बात हो, बिनकामाची भाजी ताजी. ऐकला तुम्ही, ऐकल्यानंतर होईल ना. कालची गॅदरिंग नाही आहे. शब्द ऐका, खूप सुंदर आहेत. पुन्हा काजी सरकडे येणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. हा हो, बिनकामाची ताजी, हा बिनकामाची भाजी ताजी, मिळते का भाकर? हो चेगे सर, हो ये बात हो अमृतेश्वर, जाहो मतदान कर, हो मान्यवर, जाहो मतदान कर. ऐका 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 ऐका. मतदानाचे महत्व हे भारी, मतदानाचे महत्व हे भारी, जीवनभराची आहे सिदोरी, जीवनभराची आहे सिदोरी. गरीब असो वा असो कष्टकरी, गरीब असो वा हो एनगे सर, हो नाना साहेब, जाहो मतदान, हो आप्पा साहेब, जाहो मतदान कर. बिनकामाची भाजी भारी, संविधानाच लेन हे भारी, सर्वांसाठी अनमोल चाकरी, सर्वांसाठी अनमोल चाकरी. मी असो वा तुम्ही असा हो, मी असो वा तुम्ही असा हो, मिळते का चाकरी? हे पानगाववाले, हो पानगाववाले, जाहो मतदान कर, हो पानगाववाले, जाहो मतदान कर. धन्यवाद. आहेत मराठी शाळेच्या मॅडम आहेत. मतदानाचा दिवस आला की सुट्टी असते.
काजी सरांच्या मिसेस म्हणतात काजी सरांना, आजी सुनते हो, बोलिए क्या है, आज छुट्टी का दिन है, चलो कुछ तो कहाँ घूमने जाएंगे. काजी सर बोलते नहीं बाबा रुको, मतदान करना है. अरे जाने दो, क्या करने का है मतदान. हे नको अडवू दादा माझी, हे नको अडवू सखया माझी मतदानाची वाट. हे हसतील साऱ्या मित्र मैत्रिणी, होईल र बदनामी. हे आज मला रे जाऊ दे राया, आज मला हो जाऊ दे मालक मतदानाला. संविधानाच लेन लेऊनी, संविधानाच लेन लेऊनी करते रे मतदान, सखया करते रे मतदान. बोलो भारत माता की. धन्यवाद.